धाराशिव जिल्हा परिषदमध्ये पंचावन्न जागेसाठी मतदान झालं आणि सर्व नवनिर्वाचित सदस्य देखील झालेत. मात्र लोकांना उत्सुकता आहे, राजकीय कट्टाच्या प्रेक्षकांना आहे की ओबीसी प्रवर्गासाठी धाराशिव जिल्हा परिषदेमध्ये चौदा गट राखीव होते, त्यामध्ये सात महिलांकरता होते आणि सात पुरुषांकरता म्हणजे खुले होते. तर त्यामध्ये वालवड, शिराढोण, उपळा, पळसप, येडशी, त्यासोबतच काटी, काटगाव, लोणी, येणेगूर, मोहा, मंगरुळ, पाथरूड, तुरोरी आणि सुकटा असे हे चौदा गट होते. या गटामधून नेमकं ओबीसी प्रवर्गातून कुणबी मराठा समाजानं किती जागा लढवल्या आणि त्या किती जागा जिंकल्या याचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पळसप या जिल्हा परिषद गटामधून अजित लाकाळ हे कुणबी मराठा समाजाचे आहेत. त्यांनी तेराशे सत्तेचाळीस मतांनी विजय मिळवला आहे आणि ते शिवसेना शिंदे गटाचे आहेत. त्यांच्यासमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे धोंडीराम फुटाणे होते, तर सूरज कोळेकर हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात होते आणि ज्योतिराम भोसले हे देखील अपक्ष म्हणून होते. मात्र या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या धोंडीराम फुटाणे यांच्यावर अजित लाकाळ यांनी तेराशे सत्तेचाळीस मतांनी विजय मिळवला आहे आणि ही जागा कुणबी मराठा समाजानं जिंकलेली आहे. त्यानंतर दुसरी जागा आहे संजय लोखंडे येडशी जिल्हा परिषद गटातील. ही जागा देखील संजय लोखंडे हे देखील कुणबी मराठा समाजाचे आहेत आणि या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे देवदत्त मोरे हे निवडणूक लढवत होते. त्यांनी संजय लोखंडे यांनी देवदत्त मोरे यांचा तेराशे नव्याण्णव मतांनी या गटातून पराभव केला आहे. तिसरी जागा आहे ती उपळा माकडाचे जिल्हा परिषद गटाची, ही धाराशिव तालुक्यातीलच जागा आहे. या ठिकाणी भाजपाचे प्रदीप शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे किरण शेटे यांचा तब्बल चार हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर एवढ्या मोठ्या मताधिक्यानं पराभव केला आहे. त्यामुळं ही जागा देखील कुणबी मराठा समाजाचे प्रदीप शिंदे यांनी जिंकलेली आहे. त्यानंतर चौथी जागा आहे ती पाथरूड जिल्हा परिषद गटाची. या जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अमोल भोरे यांनी अडोतीसशे अडुसष्ट मतांनी या गटातून विजय मिळवला आहे. या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर असणारे रामकिसन गव्हाणे हे शिवसेना पक्षाचे होते आणि ते देखील कुणबी मराठा समाजाचे होते. त्यांना छत्तीसशे चौऱ्याण्णव मतं मिळाली, तर अमोल भोरे यांना सात हजार पाचशे बासष्ट मतं मिळाली. या गटातून भाजपाकडून सीताराम वनवे व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून शंकर नागरगोजे हे निवडणूक लढवत होते. मात्र या ठिकाणी अमोल भोरे यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला आहे. त्यासोबतच पुढचा महत्त्वाचा गट आहे लोणी. या लोणी जिल्हा परिषद गटातून राणी ढोरे या अपक्ष म्हणून यांनी निवडणूक लढवली होती. मात्र त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं पुरस्कृत केलं होतं आणि या ठिकाणी चौतीसशे पंचावन्न मतांनी राणी ढोरे यांनी शिवसेनेच्या अनिता राऊत व राष्ट्रवादी काँग्रेसच्या इंदुबाई वाघमोडे व भाजपच्या पूजा शिंदे यांचा पराभव केला आहे. लोणी जिल्हा परिषद गट हा परांडा तालुक्यातील एक महत्त्वाचा गट आहे आणि या ठिकाणी चौरंगी लढत झाली होती. राणी ढोरे या अपक्ष म्हणून उमेदवार होत्या, त्यांनी ही जागा जिंकलेली आहे. त्यासोबतच तुरोरी जिल्हा परिषद गट हा देखील एक महत्त्वाचा गट आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अर्चना युवराज जाधव ज्या अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात होत्या आणि त्यांनी भाजपाच्या प्रियंका आस्ते यांचा बाराशे अडुसष्ट मतांनी पराभव केला आहे. अर्चना जाधव या कुणबी मराठा समाजाच्या आहेत. त्यासोबतच भाजपाकडून ज्यांना उमेदवारी मिळाली होती प्रियंका आस्टे, त्या देखील कुणबी मराठा समाजाच्या आहेत. त्यामुळं या गटातून दोन्ही उमेदवार हे कुणबी समाजाचे होते आणि त्यांना उमेदवारी भाजपानं प्रियंका आस्टेंना दिली होती. मात्र अपक्ष म्हणून अर्चना जाधव या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आणि त्यांनी तो विजय मिळवला. अशा पद्धतीनं या सहा जागा ज्या आहेत त्या सहा जागेंवरती कुणबी मराठा समाजानं ह्या निवडणुका जिंकलेल्या आहेत. मात्र शिराढोण जिल्हा परिषद गट कळंब तालुक्यातील आहे. या ठिकाणी अवघ्या चौतीस मतांनी कुणबी मराठा समाजाचे नितीन यादव, ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं उमेदवारी दिली होती, त्यांचा अवघ्या चौतीस मतांनी पराभव झाला आहे आणि या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कांचनमाला संगवे यांचा विजय झालेला आहे. तर या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर कुणबी मराठा समाजाचे नितीन यादव, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते, त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा गट आहे मोहा. या जिल्हा परिषद गटामधून देखील सुजाता गौतम मडके यांना अपक्ष म्हणून ते निवडणुकीच्या रिंगणात होत्या आणि त्यांना देखील या ठिकाणी तेराशे शहात्तर मतांनी पराभवाचा सामना करावा लागला आहे. या ठिकाणी रुपाली नागटिळक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार होत्या, त्यांनी विजय मिळवला आहे. मात्र सुजाता मडके यांना एक्केचाळीसशे एकवीस मतं या मतदारसंघातून पडलेली आहेत. त्यामुळं या दोन ठिकाणी जर आपण पाहिलं तर दोन ठिकाणी कुणबी मराठा समाजाचे उमेदवार हे दुसऱ्या क्रमांकावरती आहेत. विशेष या निकालामधलं आणखी एक आहे की कुणबी मराठा समाजाच्या अपक्ष म्हणून उमेदवार निवडणूक लढवलेल्या दोन उमेदवारांनी विजय मिळवला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही आकडेवारी अत्यंत महत्त्वाची आहे. धाराशिव जिल्ह्यातील सहा जिल्हा परिषद गटावर कुणबी मराठा समाजानं झेंडा रोवलेला दिसून येतोय आणि या जागा जिंकलेल्या आहेत आणि चौदा पैकी सहा म्हणजे जवळपास चाळीस टक्क्याच्या आसपास हे प्रमाण जातं. आणि या ठिकाणी ज्या कुणबी मराठा समाजाचे विजयी उमेदवार झाले त्यामध्ये अजित लाकाळ आहेत, संजय लोखंडे भाजपाचे आहेत, प्रदीप शिंदे भाजपाचे आहेत, त्यासोबतच अमोल भोरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत आणि दोन अपक्षांनी या निवडणुकीमध्ये विजय मिळवला आहे. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच असेच महत्त्वपूर्ण माहिती देणारे व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर आमचं Rajkiya Katta YouTube channel subscribe करा आणि आमच्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. याच ठिकाणी थांबू. धन्यवाद.